मेंदू मृत झालेल्या मुलाच्या अवयवदान अंतःकरणातून दुःखी असलेल्या पालकांनी समाजापुढे ठेवला आदर्श. उमरगा शहरातील काळे प्लॉट येथील मेंदू मृत झालेल्या 13 वर्ष मुलाच्या आई वडिलांनी व नातेवाईकांनी मुलाचं अवयवदान करून 6 जणांना जीवनदान देऊन समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे. उमरगा शहरातील काळे प्लॉट येथील माजी नगरसेविका सुनंदाबाई गुलाबराव वरवंटे या वास्तव्यास असून त्यांचा मुलगा बाळासाहेब यांचा 13 वर्षीय मुलगा पृथ्वीराज हा सोमवारी सायकल घेऊन जिल्हा परिषद शाळा इथे गेला. प्रार्थनेवेळी त्याला अचानक चक्कर येऊन पडल्याने उमरगा येथील खाजगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला सोलापूर येथे मेंदू विकार तज्ज्ञांच्याकडे दाखवण्यात आले. त्यानंतर डॉक्टरांनी पृथ्वीराज यांचा मेंदू मृत झाल्याचं त्यानंतर डॉक्टरांनी पृथ्वीराज याचा मेंदू मृत झाल्याचे सांगितले व पृथ्वीराजच्या आई वडिलांना अवयवदानाबद्दल माहिती दिली. मुलाचा अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. 10 ते 16 वयोगटातील 6 मुलाला या अवयवदानामुळे जीवदान मिळणार आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक PR More सरांनी सांगितलं की,
माझ्या शाळेतील इयत्ता 8वी वर्गात शिकत असलेला पृथ्वीराज वरवटे हा सोमवारी सकाळी 9:30 वाजता शाळेत आला. शाळेच्या ट्रॅकवर एक राऊंड मारून तो सायकल बाजूला लावला. त्यावेळेस तो म्हणत होता की माझं डोकं दुखतोय आणि लगेच त्याला वर्गामध्ये आल्यानंतर एक उलटी झाली आणि उलटी झाल्यानंतर आम्ही त्वरित आईवडिलाशी संपर्क केला, त्याच्या आईला बोलवून घेतलं आणि एका शहरातल्या खाजगी दवाखान्यामध्ये त्याला ॲडमिट केलं. परंतु त्याच्यानंतर त्याला सोलापूरला उपचारासाठी हलवण्यात आलं. ज्यावेळेस सोलापूरच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं त्यावेळेस पृथ्वीला ब्रेन अटॅक आलेला आहे असे डॉक्टरांनी सांगितले आणि खरोखर ही फार दुःखद गोष्ट आहे. एक संस्कारित आणि अतिशय चांगला आणि हुशार लेकरू या आज मिळवलो, परंतु असं म्हणतात की मरावे परी कीर्तिरूपे उरावे, असं पृथ्वीच्या आईवडिलांनी अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो, कारण एक पृथ्वी गेला परंतु त्या बदल्यामध्ये पृथ्वीने 6 लोकांना जीवनदान दिलेलं आहे. हे खरोखरच अतिशय चांगली गोष्ट आहे. आम्हा सर्वांना पृथ्वी गेल्याचं दुःख आहे, संपूर्ण शाळा दुःखात आहे सध्या, परंतु त्यांनी जे केलेलं समाजासाठीचं कार्य आहे ते मात्र खूप उत्तम केलेलं आहे.
यावेळी मृत पृथ्वीराज यांच्या वडिलांनी सांगितले की,
मला सांगितले तेव्हा मी निर्णय घेतला, माझा मुलगा तर राहिला नाही, पण माझ्या मुलाच्या आधारित माझ्या मुलाला बघण्याकरता मी सहा मुलं जगतील आणि मी त्यांच्यात बघीन, ही माझी भावना होती. आणि मी हे विचार करूनच मी आज दान केलो साहेब.